हा नवरदेव सजलेला आहे आणि आता पप्पा बसलं.
लग्न करायचं आहे कोण पोर असं व्हिडिओ बघत असेल तर.
Second look.
दोन्ही हात लावते कपाळाला.
बाबा नली दाखवते बघा, कोणीच आपल्याला नली दाखवली नाही. बघा आपला सबस्क्रायबर भेटलेला आहे इथं, हे बघा. हाय, कशात? I hope मस्त असाल. तर आपण बऱ्याच दिवस व्हिडिओ काय अपलोड केली नाही, म्हणजे आपण व्हिडिओ बनवतच नाही, पण आजची जी व्हिडिओ आहे ना ती मस्त होणार आहे, कारण की आपल्या साईचा चहापाणी आहे. फायनली साईला पोरगी भेटलेली आहे. <laughs> तर आता तो चहापाणी तुम्हाला या व्हिडिओच्या याच्यातून बघायला भेटणार आहे आणि कुठला गाव आहे तो नंतर तिथे गेल्यावर समजणार. मी आत्ता काय सांगत नाही, तिथं पोहोचल्यावर तुम्हाला गावाचं नाव पण सांगणार आहे आणि नवरी पण दाखवणार आहे. चला, म्हणजे आता यांच्या चौघी जणींच्या मेकअप केलेले आहेत, आता साईची मेकअप करायची आहे, माझी पण थोडी म्हणजे करायची आहे बाकी केस वगैरे, आणि अजून आपल्या दोघी तिघे आहेत त्यांची पण मेकअप आहे. आधी साईची मेकअप करू आणि मेकअप झाल्यावर नंतर परत येऊ, इथं आपली तयारी वगैरे करू आणि नंतर आपण तिकडे भेटू. चला, हा नवरदेव सजलेला आहे आणि करवलं बघा. अरे हाय बी करा, काय नाही, प्रणव लाजला, राम आहे. आता तयारी चालू आहे, म्हणजे पाट वगैरे केलेला आहे आपला आणि करवल्या मस्त नटलेले आहेत. नवरदेव आतमध्ये आहे बेडरूम मध्ये, आपण तयारी केलेली त्यांची आणि आपण पण आता तयारी वगैरे करूया. चला बसा बसा, प्रत्येक जणाला घेऊ आपण. चला चला चला. हे बघा करवले आलेले आहेत आणि हा करवला आहे, कॅमेरामॅन पण रेडी आहेत. आणि आपला हा चला आपण काय काय नवरीला घेतलेला आहे तो बघूया. इथं आई बसलेली आहे आणि बघा डॉल आणि टोपली भरलेली आहे. नंतर तिथे गेल्यावर आपल्याला दिसेलच काय काय घेतलेलं आहे तो. हे बघा भाऊ आहेत, सगळ्यांची मस्त तयारी केलेली आहे आणि आता निघणार आहेत. चला ताई, आम्ही पण आमची तयारी करायला जातो.
सगळ्यांना सांग ना. होय, इकडं नवऱ्याची आई, शी नवऱ्याची
नवरदेवाची मम्मी. अय आईस इकडे बघ. हा. आणि कोण आहे? ही मावशीस. आम्ही पण मावशीस. मावश्या किती आहेत बघा, किती आहेत सांग मावश्या?
9 मावश्या 9.
9 मावश्या आहेत बघा. इकडं या मावश्यांच्या पोरी. हा,
तिकडे
तुम्ही नाही आली ना तर असं वाटेल तुम्ही आलीच नाही. जा पुढे जा, नवरे सोड जा. आपला कामच नाही ना, काम असतं आपला नाचाचा, पण आपल्याला तो पण चान्स नाही ठेवला. चला पाया बिया पडून घेतोय बघा नवरदेव. इतनी खुशी, स्माईल बघा साईची.
छोटी का छोटी का?
उभा ठेवा.
मेन काय? दोघी जणी येता का? या मासे इथे समोर बघा, इकडं इथे समोर बघा.
हे बघा, आपण केस तशीच ठेवली, केस वगैरे काय बांधली नाही आणि मेकअप पण केली नाही आपण जास्त, थोडीशी नॉर्मल केली कारण की सगळ्यांच्या तयाऱ्या होत्या. 4-5 जणी, 5 पण नाही 6 जणींच्या मेकअप आपण केल्या, साईची केली आणि आता आपण गाडीमध्ये बसतोय. चला गाडीमध्ये बसू आणि थेट आपण तिकडे भेटू. चला, गावाचं नाव तिकडे गेल्यावरच सांगणार आहे मी तुम्हाला, लगेच सांगणार नाही. यांची बघा किती गडबड चालली, म्हणजे किती आहे तेवढ्या बघू. ती पुढे गेली आणि आमची म्हणजे एक गाडी आहे त्याच्यात आम्ही मॅनेज करतोय कसा तरी. त्या गाडीत बसून आम्ही आता निघणार आहोत. बघूया, चला तिकडे गेल्यावर भेटू.
हे सीट खोला. या सगळ्या उतरल्या आपल्याला ठेवून. हे बघा आम्ही पाठी बसलो इथं. नानू, रौनक आहे, आई आहे आणि वहिनी आहे आणि मी आहे. आम्हाला कोण उतरत नाही, सगळी उतरले.
थांब ग, यांना नाही यांना खोलता.
चला खोला. आपण पोचलो नागझरीला. उतरलो आम्ही खाली नागझरीला. कुठं आलोय? नागझरी ना? नागझरी गावात आलोय. आणि चला आता भेटू. सगळी उतरली, चला लवकर. या आहेत पार्टी. इकडे बघा आपला सबस्क्रायबर भेटलेला आहे इथं. हे बघा बुटा चोर, बुटा चोर. चला करवलं आहेत, करवलं. गेले नाही तुम्ही? काय नाचत यायचंय?
त्याला बँजो ना आणलं.
बघ ना, आमची पण इच्छा राहिली ना. चला आम्ही पण असेच चालत चाललोय. वरातीला नाचू आपण. तर बघा तिथं मंडप दिसतंय. बसली सगळी. चला बाबा घाण पडली का? हे बघा या निघली सगळी. आता पुढं बघायला भेटेल आपल्याला नवरी, नवरी, नवरी बघायला भेटेल. चला आपला नवरदेव बसला इथं बघा आणि करवलाय तिथं सगळं.
दुपारी त्वं ब्रह्मा सूर्य चंद्रमा नाळी नाळाचा त्वं ब्रह्मा तुम नाळाला
वहिनी हे इकडं नवरी.
त्या असेल ना.
थंडा भारी आहे का? भारी आहे. तुला नाही भेटला? घ्या. रेखा
नमस्ते गणपते तमेव प्रत्ययं तत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं महासीतं ज्ञानविद्या सर्वयं तत्त्वं जायते सर्वं तिष्ठति भूमिरापोर्वा चत्वारि वा पदानि बृहद्रां सावित्रादिकं मुलानां ब्रह्मा सूर्याय चंद्रमा मनुष्य गणा
आई हे आम्हाला उठ ग. अयो हे बघा आम्हाला थंडा आहे ना, यांनी घेतलाय बघा थंडा. यो पोरीच्या शोधान आहे. आमचे दिदूला थंडा भेटला.
बहीण पुढे
मी उठलेलो, मला नाही भेटला थंडा. राहू दे, तसा पण आपल्याला खोकला झाला, आपल्याला थंडा बिंडा काय नको.
नवरदेवाची बहीण
समोसा कुठे भेटला तुला?
सगळे मागे राहा, त्यांच्या मागे राहा सगळे.
आम्ही घरशीच घेऊन आलो.
घे इकडे देवाला वर चंद्रमा सूर्यमा होय व मागे यायचा मागे घे थोडी हाताला लाव, तोंडाला लाव, लाव थोडी लाव,
लाल लाल झाला सगळा मंडप, मंडपाचा कलर. चला नवरी बघूया. गुजिया गुजिया काय
लाव पाच बोट.
थंड पाहिजे.
हा हा हाताला लाव.
करवलं आईस्क्रीम खाल्लेली आहे, नंतर बोलशील आईस्क्रीम नाही खाल्ली.
मागे व्हा ना मग पळे निघणार नाही. हो.
पाहिजे. थांबा जरा,
वय.
घे पाया पडून घे,
हात लाव फक्त.
हात लाव ना. चल जा.
पण आईचे पाया पडतोय साई. ए रामचे पंपर लय आशीर्वाद देईल तुला. गेला सगळ्यांचे पाया पडायला तर बघ.
याला भरू बाईला.
चला सुरुवात कार्यक्रमाला ना राम.
हात जोडून ठेवा. आहे का ते?
चॉकलेट आहे बघा, टोपी घातली आता आमच्या साईने.
दूरशेखरंतस्य विलोचन कालंबोदर खाली घे, घे खाली घे. हा अजून घे, ते केस जाऊ द्या. हा घे पुढे हो बाय. बरोबर. दंडकारण्यदेशी गोदावरी फल मम आत्मना पुराणोक्त फल प्राप्त्यस्वा शर्करा प्रदानं च करिष्ये. गणपती पूजनं च करिष्ये. नवग्रह देवता सप्तमातृका पूजनं च करिष्ये. वक्रतुंडं महाकाय समप्रभं
हा परत बोलायला आईस्क्रीम नाही भेटली स्टेजवर, खाऊन घ्या.
हो बरोबर आहे.
सगळ्यांना एकेकाला दाखवीन
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व
हाताने पण का?
खाताना पण. हा हे बघ खाली हा, म्हणजे बोलायला नको नंतर.
सर्व कार्य सर्वदा
या मंडपाचे मुलं जरा लाल लाल दिसतोय. नवरदेव पाठी बसलाय आपले, करवले जवळ घेतलं ना. आता मामा बसलेला आहेत सुपारी फोडायला ना, आता लक्षच नाही. सुपारी फोडायची का
मालो
मामा? मामा बसलं सुपारी पारी फोडतील आता.
श्रीमन्महागणाधिपतिर्महागणपती पूजनं पूर्वस्वादत्वहीनं भूदेव श्रीमे धियो यो न
या माझ्या साखरपुड्याला बोलताय हा. आता काय विशाल काय बोलायचं आहे?
पाहुणे येतात.
मित्राचा साखरपुडा होतोय तर हा आता काय बोलणार ना तो, काय
आमंत्रण केलं ते येते नाही बाकी. विशाल कमेंट करू विशाल कमेंट नव्हतं दिसेल असतं तो.
नको विशालला दाखवू दे, पोरीला पटला तर पटला.
लाजतोय ना. नको मग काय.
विशालला दाखवू गो.
हा तो तिकडे बघतोय, तो इथं बघतच ना.
विशाल चेहरा दाखवू नको विशाल.
पटला तर पटला.
हे बा याचा पण लग्न करायचं आहे. पोरच बघायसाठी आलाय तो, तो चहा पाण्याला आलाच नाही.
दादाचं लग्न करायचं आहे, कोण पोर असेल व्हिडिओ बघत असेल तर याच्यासाठी नक्की पोर तुम्ही सजेस्ट करा, कमेंट करा व्हिडिओ मध्ये.
साडी तुझी आखी या होईल साडी उचल.
कसा आमचा विशाल हिरो आहे बघा. अरे इकडे बघ, बघला कसा हिरो आहे ना.
तिकडे बघ एकदा.
बघायचे मामा, बघायचे मामा,
सुपारी ठेवा. हा या जोरात थोडा.
मामा बघायचे.
ओम समर्पयामि. ओम भूर्भुवः
ब्राह्मण घ्या मग येईल सगळ्यांचे. फोडा.
मारा जोरात एक पटकन. लाट लाट आहे.
सुपारी फुटलेली आहे.
नवरी आली. हे बघ, रामनी टोपी घेऊन ठेवलेली. टोपी कुठे, टोपी कुठे?
खाली ठेव, खाली ओटीचं सामान खाली ठेव. दोघांना ओवाळ. हा, तिलकला कस्तुरी तिलकं ललाटमध्ये वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणुकरे कङ्कणं सर्वांगे हरिचन्दनं तिलकं कंठे. चला कुंकू सगळ्यांना. ताई लाला लाल कुंकू लाव. समर्पयामि.
मंडळी खाली बसलेले आहे. इथून एक आपण हे मारू जरासा खाते. हे बघा, इथं कार्यक्रम चालू आहे आणि जेवायला पण घेतलेला आहे. या साईडला कार्यक्रम चालू आहे आणि इकडं जेवायला बसलेले आहेत. हे बघ, इथे येऊन बसली. काय मग जेवणार आहे ना? सगळ्या लास्ट जेवणार आहे ते.
काय
ए जा, हे बघ इकडे बघा. काय आ जेवली नाही अजून?
हो बोला.
सांग. नाही जेवली, नंतर जेवणार आहे. इकडे सगळ्या बसल्या, आपण लास्ट ना?
हो बोला.
टाली दिली हो.
मी सांगते माहिती
तो ब्लॉगर आहे तिथं अमोल.
होय, तिथे या घरी. हा.
काय
आलं आली पोरा जेवून.
ही बा आई आहे. आई बये बये. हो बाबा घ्या, यांना पण घेऊया.
राम समर्पयामि.
काय पेड खाऊ आम्ही नंतर, पहिले अंगठी घालू द्या.
वाजवा टाळी जोरात. जेवले नाही ना. राम समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वाहा तत्सवितुर्वरेण्यं ब्रह्मांगरी देव घ्या.
जवळची काढ ना अंगठीचा.
देवद्वार
अरे टाळ्या वाजवा.
काय यांना टाळ्या वाजवायला सांगायला लागते बघ ना.
व्हेजिटेरियन मंडळी घराच्या पहिल्या मजल्यावर जेवणाची व्यवस्था केलेली आहे. व्हेजवाले.
अगं उलटा घाल ना, होय धागा समोरच्या बाजून घाल, जाईल बघ, धागा समोर घाल ना.
तुला दोन्ही हात लाव तुझ्या कपाळाला लाव, तू लाव दोन्ही हात लाव तुझे. तुम्ही सोडा, तुम्ही सोडा, हा लाव लाव कपाळात, तिकडे बघ, ऍक्शन. एक हात लाव तुझ्या, एक हात लाव. हा
हे बघा आमचा नाटू,
हात जोड.
याची मज्जा आली.
एक एक शांती ओम
ए पाय सरकले. आता पप्पा बसलं
राम समर्पयामि.
आणि इकडं बाजूला जेवण. Rupali Mhaskar vlog.
सेवंतिका
ही बघा जेवून उठली, आपण नाही जेवलो अजून. एवढी मंडळी जेवायची आहे बाकी. ए यांचा फोटो घे ना.
सोयरे झालेले आहे. हॅलो, पाया पडा बेटा, एक बेटा.
आलो आलो आलो. ते आपला राम बसलेला, त्याला कधीपासून भूक लागलेली, शेवटी ताव मारलेला आहे.
नवऱ्याच्या बरोबर बसायचे.
परत काल जेवला खाईल ना. प्रशांत आहे, तुझं नाव काय र? नाही सांगणार.
हॅलो, दोन्ही बाजूने या तारीख काढायची आहे का मला सांगा.
याने तर मान खाली घातली. जेव्हा जेव्हा लाजायला येतं. याला दाखवत होतं ना मेन, म्हणून आपण आलोय.
नवरीचा वर्मा, नवऱ्याचा वर्मा,
बाबा
देवाजवळ टाकायचं
याला बाबा जवळ जायचं होतं बघा, गेला स्टेजवर.
बाबां द्यायच्या देवाजवळ टाकायचं.
काय जा तू सगळ्यांना जेवायला बसव.
बसवल्यात ना
बसवल्या
बसा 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 देवाला.
हिच्या जास्त फोकस ठेवू आपण, बघू ही काय करते. आता सांग तरी कोण आहेत,
सर्वांनी जेवून घ्या. हॅलो,
पाया पडल्या कोण आहेत सांग.
हो सांगा
काय ग बाय, कोण आहेत त्या, कोण आहेत?
हा आत्या आत्या
आत्या. आत्या आहेत का? मला वाटलं सोयरे आहेत. नाही आत्या आहेत. झाला नवीन कार्यक्रम, अजून पुढे बघायला भेटल. ही बहीण आहे. काय बोलतो बाबा, याला आता परत फ्रेश व्हायचं आहे नवऱ्याला, नवरदेवाला. आम्ही आता तिकडे चाललोय, जेवलो नाही अजून, आम्हाला काही जेवून देणार नाही बहुतेक. यो त्याला फ्रेश व्हायचं तर आपण तिकडे चाललोय. चला चला वहिनी, चाललो टाटा. सगळा लाल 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 होऊन बसलाय बघा ना.
हे बघ मानसी आहे, ताई बसली तिकडं, पप्पा आलं, ही सुरेखा बाय. काय तू जेवलीस का? जेवली नाही ना? आम्ही नाही जेवलो, मावशा जेवल्या नाही अजून.
मावशानंतर
लास्ट आम्ही थांबलोय, सगळ्यांना जेवायला बसवणार आहोत आधी आणि नंतर जेवणार आहोत. नाही ग?
हो ना.
तशी पण भूक नाही लागली आम्हाला, आनंद आलाय, अति आनंद, परमानंद. Second look.
जेवलं राम जेवले म्हटलं ना.
काहीतरी बोल.
काय बोलू, आम्ही आधी मेकअप केलेली, आता या टिकला विकला लावला ना, म्हणून आता परत मेकअप करायला.
बाई कोणी कमीच रोज आणले गोट्या. नवरीने कमीच रोज आणले का?
याला मेकअपची काय गरज नाही, पण आपण थोडासा जरा पावडर लावू ना. ए बघायला आली आमची बाय, विचारते जेवल्या का जेवल्या, विचार ना आता सगळ्यांना विचार, सगळ्यांना घेऊन जा, जा पाहुण्यांना बसव जा जेवायला. चला चला,
ए चला तिकडं.
आपला कुणाल बसलेला आहे. हड्डी दाखव, हड्डी दाखव लवकर. भाजी नाही नाही, भाजी बिजी काय नाही, दाखव पटकन. चल चला, आता सगळी जेवून झाली, आता आपण पण जेवायला बसलोय. बघा दाल मटन भात, बस झाला बस झाला. मग आम्ही जेवलो नाही, दिसायला पाहिजे ना ग, आम्ही पण जेवलोय म्हणून. हिचा बघा काय चाललंय. बाप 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 बाप, ती पण जेवते. आम्ही आता जेवून घेतो आणि नंतर भेटतो. सगळी जेवून झाली, आम्ही लास्टला होतो ना, ना बाय.
बाबा नली दाखवत. हे बस झाला मावशी, घे तिकडं.
बाबा नली दाखवते बघा, कोणीच आपल्याला नली दाखवली नाही.
नशीब येत नाही भेटायला.
मावशी बस झाला, घे ब्लॉक तुझा.
नशीब ना. नको मग तू घास नाही घेणार, इथंच ठेवू आपण, आपण मोबाईल हलवूच नाही.
मी ना घेणार. मी इथंच अशी राहीन, मी अशीच राहीन.
ही आता घास नाही घेणार बघा.
मला वजरी भेटले बघ.
वजरी भेटली हे बघ, मटण खाताना दाल मुंडी
बघ.
बस का बाई, म्हात्रे साहेबांचं नाव सांगला तर झालाच काम, दुसरा काय
हे बघ झाला सगळ्यांचा जेवण ना ग.
ओके.
चला ही भुजिया भुजिया भुजिया. काय झालं, झोप आली? झोप आली आम्हाला, झोप. टाटा कर, टाटा टाटा. आता आम्ही फोटोशूट करतोय साईच्या सोबत ना. साई नाही, गोट्या गोट्या. मतलब फोटोशूट चाललाय बघा. आपण पण फोटो काढू यांचा झाल्यावर. थांब चला, फॅमिली फोटो, फॅमिली फोटो.
इकडे बघा समोर, इकडे बघा समोर.
हा बरोबर.
दीदी इथे बघ, हे दीदी इकडे बघ.
फोटोशूट चाललं बघा यांचं. व्हिडिओ मध्ये ना यायला नको घ्यायला. चला, फोटोशूट झालेला आहे. आता आपली आई आणि वहिनी आली.
बसले खुर्चीवर.
जवळजवळ 10-15. ही बघा आपली फॅमिली निघलेली आहे. आपण चाललोय आता. म्हणजे बरीच सगळी गेली ना. टाटा टाटा टाटा. चला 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 चला, आपण पण चाललो. चला, हे बघा चाललो आपण. तर चला, आपल्या चहा पाण्याचा कार्यक्रम मस्त झालेला आहे. व्हिडिओच्या याच्यातून बघितलेलंच आहे तुम्ही. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली ना ती कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे आपल्याला साईदासच्या तलनाची व्हिडिओ, हल्दीची व्हिडिओ आणि लग्नाची व्हिडिओ बघायला भेटेल. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.